हॅलो फ्रेंड्स, आज आपण गणित विषयातील आपल्या आयुष्याशी निगडीत नवं प्रकरण सूट व कमिशन बघतोय, जे दरवर्षी एक गुणांसाठी विचारलं जातं. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण बेसिक, ॲडव्हान्स आणि मास्टर अशा तिन्ही लेवल बघणार आहोत. चला मग, सूटसाठी सगळ्यात महत्त्वाचं गरज आहे ती म्हणजे शेकडेवारीची. आता बघा, आपण शेकडेवारी याआधी देखील बघितलेले, पण आपण पुन्हा एकदा बेसिक बघूयात. 12 भागिले 100 म्हणजे शेकडा किती? तर याला आपण म्हणणार शेकडा 12 आणि 12%. ओके, पर्सेंटेजचा अर्थ होतो टक्के, शेकडेवारी. आता शेकडा 47 तुम्ही कसं लिहिणार आहात? तर शेकडा 47, 47 भागिले 100. ओके, 86% हे कसं लिहिणार आहात? तर 86 भागिले 100 म्हणजे शेकडा 100, 100ला 86 याचा अर्थ होतो 100ला 47. आता बघा, 300चा शेकडा 4, मग इथे 300 ऑलरेडी लिहिलेले आहेत आणि शेकडा 4 म्हणजे 4 भागिले 100. मग इथे काय होणार? 0 0 गेला, 0 0 गेला आणि 3 चौक 12. असं दोन वेळा करण्यापेक्षा एकदाच आपण दोन्ही शून्य कॅन्सल करू शकतो. 3 चौक 12 आले, मग 300चा शेकडा 4 12 येतात. आता इथे पुन्हा एकदा आपल्याला 1700चे 15%, मग 1700 ऑलरेडी लिहिलेले आहेत, मग 15 भागिले 100, मग 2 0 गेले, 2 0 गेले, मग आपल्याकडे राहिलं काय? तर 17 गुणिले 15, तर 15 गुणिले 15 225 आणि 15 दुने 30 म्हणजे 255 उत्तर येणार. ओके, तर हे आपण त्याचं बेसिक बघितलं. आता बघा, मी मूळ मुद्द्यावर जातोय की इथे सूट म्हटलंय. सूट आपण बऱ्याच वेळा हा शब्द ऐकलेला आहे. चला, डिस्काउंट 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 असं असतंय आणि सेल असतोय. बघा, इथे दाखवले आपल्याला मान्सून सेल, पावसाळी सेल आहे. ओके, किती टक्के? कोणी म्हणतंय 10%, 50%, व्हॉटएव्हर काय असेल त्या पद्धतीने. मग आता हा जो सूट म्हणजे डिस्काउंट जो आहे तो पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारीमध्ये असतो. अजून थोडं डीपमध्ये समजून घेऊयात सूट काय आहे. बघा, आता महिना आहे जून आणि जुलै. साडीची मूळ किंमत रुपये 200 आहे आणि विक्री किंमत आपण त्याच्यावर MRP set केलेली असते किंवा लेबलिंग वगैरे असते किंवा तोंडी किंमत असते. तर 200चे 250 रुपयाला साडी विकणार आहोत. नफा किती होणार? 50 रुपये नफा होणार आहे एका साडीमागे. जर त्या जून महिन्यामध्ये 40 साड्या विकल्या गेल्या तर 50 गुणिले 40 म्हणजे 5 चौक 20 आणि 2 0 म्हणजे 2000 रुपये तिथे नफा झाला. मग हा सेल का लावतात? तर सेल लावण्याचा उद्देश असा असतो की ग्राहकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करणं.
मग आता जुलै महिन्यामध्ये सेल हा शब्द ऐकल्यामुळे सेल किती दिलं तर 200ची साडी 230 रुपयाला, म्हणजे एका साडीवर 50 रुपये नफ्याऐवजी 30 रुपये नफा कमवला. पण मग झालं काय की ज्या मागच्या महिन्यात 40 साड्या गेल्या होत्या, सेल आहे म्हणून 100 साड्या विकल्या गेल्या आणि 30 गुणिले 100 किती झाले? 3000. मग जिथे 2000 नफा होत होता तिथे 3000 नफा झाला. कशामुळे? सेल, आणि तो डिस्काउंट दिलं गेल्यामुळे झाला, म्हणजे सूट दिली गेल्यामुळे झाला. ओके, चला आता विक्रीसाठी असलेल्या वस्तूवर त्या वस्तूची किंमत छापलेली असते. ओके, आणि त्याला आपण छापील किंमत म्हणतो, म्हणजे mark price, MRP. Okay, mark price आपण प्रत्येक गोष्टीवर बघतो मार्क प्राइस असते आणि सगळ्याच वस्तूंवर सूट मिळते असं नाही, पण काही वस्तूंवर दुकानदार छापील किमतीवर सूट देतात, छापील किमतीवर सूट देतात. आता बघा एक उदाहरण पकडा. समजा छापील किंमत आहे 400 रुपये आणि त्यावर सूट दिलेली आहे 50 रुपये. मग आता विक्री किंमत किती झाली? तर आपण काय करतोय, 400 मधून 50 गेले, विक्री किंमत राहणार तुमची 350. ओके, 400 काय झालं MRP, छापील किंमत, सूट किती दिली 50 आणि विक्री किंमत किती झाली 350. म्हणजे इथे एक आपलं सूत्र मिळतंय, विक्री किंमत बरोबर छापील किंमत वजा सूट. ओके, आता बघा इथे 20% सूट याचा अर्थ वस्तूच्या छापील किमतीवरच्या 20% किंमत कमी घेतात. मग 20% किंमत कमी घेतली म्हणजे किती टक्के किंमत घेतली रे? 80% घेतली. 100% पैकी 20% गेले, किती राहिले? 80% झाले. ओके, आता वस्तूच्या किमतीवरील सूट आहे, सूट 10%, बरोबर. आता समजा असं झालं की 400च्या 10%, तर 400 गुणिले 10% म्हणजे 10 भागिले 100. मग इथे 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, म्हणजे 400वर किती सूट मिळाली तुम्हाला? 40 रुपये सूट मिळाली. मग त्याच्यासाठीचं हे सूत्र आहे छापील किंमत गुणिले x टक्के. काय म्हटलं सूत्र? छापील किंमत गुणिले x टक्के. हे कोणाचं सूत्र आहे? सूटचं. ओके, सूटचं सूत्र आहे. तर आपण हे लक्षात ठेवूयात, पुढे अजून ते भक्कम होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. थोडं कळत नसेल तर लगेचच वही पेन घेऊन काही उदाहरणं सोडवा, लेक्चर थांबवा आणि स्वतः काही उदाहरणं तयार करून लगेचच्या लगेच बेसिक म्हणून सोडवा. आता सगळ्यात महत्त्वाचं स्किल राहतं ते म्हणजे उदाहरण वाचणे. एका पुस्तकाची छापील किंमत MRP आहे 360 रुपये. दुकानदाराने ते पुस्तक 306 रुपयास विकलं तर शेकडा सूट किती दिली? आता शेकडा सूट काढण्याच्या आधी मुळात सूट किती दिलेली आहे, पैशांची सूट किती दिली आहे. छापील किंमत आहे 360, विकलं कितीला 306. मग 360 मधून 306 गेले, 54 रुपये सूट दिली. पण मित्रांनो 54 रुपये सूट कितीला दिली? 360ला दिली. मग आपण मांडणी करताना आता इथे सूत्र आहेत, सूट भागिले छापील किंमत बरोबर एक्स भागिले 100, आपण तेच व्यवस्थितरित्या मांडतोय. 360ला किती रुपये सूट दिली तर 54 रुपये सूट दिली. मग दुसरा त्याचा अर्थ होतो आपल्याला शेकडा सूट. शेकडा सूट म्हणजे 100ला किती तर एक्स. ओके, म्हणजे 100 टक्क्यांना किती टक्के सूट बसली. मग आता इथे काय होणार, तिरकस गुणाकार होणार. 100 कोणाकडे जाणार, 54कडे. आपण हेच लिहिताना कसं लिहिणार, 54 गुणिले 100 भागिले 360. ओके, आणि मग तेव्हा इकडे काय राहणार, एक्स राहणार आहे. आता सोडवताना पहिल्यांदा 0 घालवायचे, 0 गेले. 54 आणि 36 पाढे थोडे स्ट्रॉंग असले पाहिजेत. 18 दुने 36, 8 त्रिक 54. अंशाच्या ठिकाणी 3 आहेत, 10 आहेत, छेदाच्या ठिकाणी 2 आहेत. आपण अजून भाग देऊयात. बे एके बे, बे पंचे 10 आणि वर किती राहिले 3 आणि 5, 3 पाची 15, म्हणजे 15% इथे तुम्हाला सूट मिळालेली आहे. ओके, पुस्तकाच्या छापील किमतीवर शेकडा 15 सूट दिलेली आहे. असे सिंपल सिंपल एक्झाम्पल असतात. बघा अजून एक आपण एक्झाम्पल बघतोय. खुर्चीची छापील किंमत थोडं अंडरलाईन करा पटकन वाचता वाचता, 1200 रुपये असून त्यावर 10% सूट दिली तर एकूण सूट किती? एवढाच आपण पहिले पार्टचा विचार करूयात आणि नंतर आपण बघूयात वस्तूची विक्री किंमत किती. मग आता सूट किती, तर बघा 1200ला किती टक्के दिले छापील किमतीवर, 10% दिलेले आहे. ओके, मग आपण जरा थोडं खाली पद्धती दिली आहेत पण तरी पण आपण आपल्या पद्धतीने सोडून बघूयात. 1200चे 10%. ओके, मग इकडे 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला. मग 1200ला किती दिले, 120 सूट दिलेली आहे. ओके, 120 दिलेली आहे. मग आपल्याला इकडे काय विचारलेलं आहे तर वस्तूची विक्री किंमत किती. मग ही सूट देऊन विक्री किंमत किती येणार, 120 आली म्हणजेच सूट तर आपली मुळात किंमत आहे 1200 आणि या 1200मधून 120 गेले, मग राहिले किती? तर 1080 रुपये येणार. मग ही 1080 रुपये वस्तूची विक्री किंमत झाली. ओके, हे एकूण सूट आलं 120 रुपये आणि हे 1080. आता आपल्याला एवढं सगळं डिटेलमध्ये सोडवण्यापेक्षा या प्रकारे तुम्ही शॉर्टकटमध्ये सोडवा, किंवा असंही करता येईल तुम्हाला, 1200चे 10% म्हटले तुम्हाला, तर 1200चे डायरेक्ट 90% ही तुमची काय झाली, विक्री किंमत झाली 90%. मग डिरेक्टली तुम्ही 1200चे 90% पण काढू शकता. मग 1200चे 90% जर काढले, शून्य गेले शून्य गेले आणि 120 गुणिले 9 केले, तुमचं उत्तर सेम 1080 येणार. म्हणजे हा एक तुम्ही ऑप्शन वापरू शकता. मग इथे तुम्हाला दोन पद्धती दिलेल्या आहेत. ओके, समजतंय ना? चला आपण पुढे जातोय. सगळ्यांनी लगेचच ही उदाहरणं सोडवत घ्या. छापील किमतीवर 20% सूट दिली आणि एक साडी 1120 रुपयांना विकली. थोडं वेगळं उदाहरण आहे बघा. छापील किमतीवर किती सूट दिली? 20% आणि साडी विकली 1120 रुपयांना. मग आता मला सांगा, 20% सूट देऊन 1120, मग 1120 छापील किंमत झाली का? छापील किंमत यापेक्षा जास्त असेल आणि 20% सूट दिली म्हणजे ही 80%ला घेतलेली आहे. तर त्या साडीची छापील किंमत आपल्याला काढायची. मग आता आपण मांडताना कसं मांडणार आहोत, तर इकडेही मांडलेलं आहे, आपण आपल्या पद्धतीने जे आपल्याला सोयीस्कर वाटतंय त्या पद्धतीने मांडूयात. ओके, मग 1120 भागिले 80 म्हणजे 80%ला 1120 रुपये किंमत आहे, तर 100%ला म्हणजे छापील किंमतला किती असेल? ओके, 100% म्हणजे काय झालं तुमचं छापील किंमत झाली आणि त्यापैकी सूट किती दिली 20% आणि मग हे 80च्या रूपात 1120 रुपयाला असेल. मग 1120 100 तिरकस गुणाकार भागिले 80 आले बरोबर एक्स आला. ओके, शून्य गेलं शून्य गेलं. त्यानंतर आता बघा 1120 भागिले 8 आहे. आपण काय करणार, प्रथमतः 2ने भाग देऊयात आपण. ओके, बे चोक 8 आणि बे पंचे 10. आता 5 आहेत आणि 4 आहे आणि 1120 आहे. 1120ला 4ने भाग जाईल. मग आपण 4ने भाग देतोय, 4 दुने 8 राहिले 3 आणि इथे 4 8 32, त्यानंतर शून्याने भाग. मग 280 गुणिले 5 म्हणजे 280ला 5ने गुणलं तर उत्तर आपलं 1400 येतंय. ओके, तर या पद्धतीने आपल्याला गुणाकार करायचा आहे. आता थोडंसं मी इथे एक चेंज पण तुम्हाला दाखवतोय. पुन्हा एकदा मांडतोय 1120 गुणिले 100 भागिले 80. थोडं सोपं करूयात आपण. काय करायचं, 100 आहे तसेच ठेवून द्यायचे, 0 गेले 0 गेले आणि 100 नंतर थेट गुणायला काम आहे. आता बघा छोटी संख्या झाली 112 आणि 8. आपण इथेही 2ने भाग देऊयात, 4 आले. इथेही 2ने भाग देऊयात, बे पंचे 10 राहिले 12, बेसक 12, 4 आणि 56 राहिले. 4 आणि 56 लगेच तुमच्या लक्षात येतं, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56. म्हणजे हे कॅन्सल करून आपल्याला 4 एके 4 आणि इथे 14 येतील. मग 14 गुणिले 100 1400. मग आता काय ठरलं आपलं, 100 ना आहे तसेच ठेवून द्या, शेवटी ते कामा येतील आणि बाकी संख्यांमधील 0 किंवा त्यांना लहानात लहान भाग द्या. चला अजून एक उदाहरण बघतोय आपण. छापील किमतीवर 13% सूट आणि ती वस्तू 1392 रुपयास एका दुकानदाराने गिरायकाला विकली. वस्तूची छापील किंमत काढायची म्हणजे 100% किंमत. 18-19ला तुम्ही असतात तर असं उदाहरण तुम्हाला असतं. मग आता आपण मांडणार कसं, 13%, मग आपण इथे लगेच काय करणार, 100 वजा 13 म्हणजे इथे 87 येणार. ओके, मग आता बघा 87ला किती आले, 1392. मग मांडताना काय करणार आपण, 87ला आले 1392, तर आपल्याला छापील किंमत म्हणजे 100% किंमत काढायची. मग 100ला किती, एक्स. ओके, प्रत्येक वेळेस आता हे एक्स वगैरे लिहिण्यापेक्षा डिरेक्टली आपण गुणाकार करणार. मग 1392 गुणिले 100 भागिले 87 बरोबर एक्स आलं. आता 1392 87 एवढा पाढा कोणाचा पाठ आहे का, तर मग आपण काय करतोय, 8 आणि 7 म्हणजे कसोट्या तपासून बघतोय. 8 7 15 येतो म्हणजे 3ने भाग जाईल आणि 1 3 4 9 4 13 2 15 म्हणजे इथेही 3ने भाग जातो. मग चला 3ने भाग देऊयात. 3 दुने 6 राहिले 2 आणि 3 9 27 29 आले. चला आता वर 1392ला पण 3नेच भाग द्यायचा. 3 चौक 12 राहिले 19, त्यानंतर 3 सक 18, 19मधून 18 गेला 1 राहिला म्हणजे 12 झाले आणि 3 चौक 12, 464 आणि 29 याला भाग जाईल आपण प्रयत्न करून बघूयात, नाहीतर पॉईंटमध्ये उत्तर आलं तर डिरेक्टली त्याला 100मध्ये गुणायचं. मग 464 भागिले 29 इथे आपण करून बघूयात. 29 म्हणजे ॲप्रॉक्स कोणाच्या जवळ आहे तर 3च्या जवळ आहे आणि इथे आहे 4. म्हणजे पहिल्यांदा आपण एकानेच भाग देऊन बघूयात. तुम्हाला हे जर कठीण वाटत असेल तर या पद्धतीने आपण भाग देऊयात. 29 464, 29 एके 29. मग 46मधून 29 गेले, 16तून 9 गेले, मग इथे 1 7 आणि 4 आले, 174. आता इथे 29 आहेत म्हणजे 3 आहेत आणि इथे 17 आहेत, 3 सक 18 असं होऊ शकतं. म्हणून 29 गुणिले आपण 6 करून बघूयात. 9 सक 54, साइन दुने 12, 12 आणि 5 17, हां पूर्ण भाग जातोय वा. मग इथे किती येणार, 6 येणार, हे झाले 16 आणि 174 डायरेक्ट वजा होणार. आता इकडे पुढे काय करण्याची गरज नाही, शॉर्टकटमध्ये चला. मग इकडे किती आलं, हे 16 आले आणि 16 आल्यानंतर 16 गुणिले 100 1600 येतात. ओके, मग 1600 म्हणजेच इथे पर्याय क्रमांक 4 येतोय. बघा थोडा जास्त वेळ गेला कारण आपण ते जास्त स्पष्टीकरण देत बसलो आणि भागाकार करण्याचा सराव आपल्याला इथे भरपूर करायचं आहे, जे आपण पहिल्या प्रकरणात बघितलेलं आहे. चला दुसऱ्या उदाहरणाकडे जातोय आपण. 21-22 या वर्षी विचारलं. एका दुकानदाराने छापील किमतीवर 15% सूट देऊन एक साडी गिरायकास 1000 रुपयास विकली. सेम तसंच, तर साडीची छापील किंमत किती? छापील किंमत विचारली की आपण 100% काढायचं. 15% म्हणजे किती? 100 वजा 15, 100 वजा 15 म्हणजे 85 आले. ओके, मग 85ला 1020 तर 100ला किती, असं डिरेक्टली करूयात. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण काय करायचं, 100 सेफमध्ये ठेवून द्या. ओके, आणि 1020 आणि 85 तर 5ने भाग देऊयात. 5 आणि 0 आहे एक स्थानी, तर इथे 17 येणार, 17 5 85 आणि इथे 5 दुने 10, त्यानंतर शून्याचा भाग आणि 5 चोक 20, 204 भागिले 17. ओके, पुन्हा आपण मगाशाच प्रमाणे करूयात. तुम्हाला टफ वाटत असेल तर 17 एके 17 आणि 20मधून 17 गेले राहिले 3, 34 झाले, 17 दुने 34. ओके, डायरेक्ट 12 आले. मग इथे 12 आल्यानंतर 12 गुणिले 100 किती होत आहेत, 1200 होत आहेत. तुमचं उत्तर आलं 3. आहे की नाही सोपं? एकदा पहिलं उदाहरण कळलं की मग बाकी उदाहरणांना फारसा वेळ जाणार नाही. एका दुकानदाराने शेकडा 10 सूट देऊन एक पुस्तक 360 रुपयास विकलं. त्या पुस्तकाची खरेदी किंमत किती? खरेदी म्हणजे आता थोडं मला असं इथे छापील किंमत पाहिजे.
तर बघा, एका दुकानदाराने 10% सूट देऊन एक पुस्तक 360 रुपयास विकले. 10% सूट म्हणजे किती झालं? ते पुस्तक 90% विकलं आणि 360 रुपये त्याची किंमत. मग आपण मांडूयात. ओके, 100 आणि 10% म्हणजे ते 90% मिळेल. मग सेम तसंच 90% 360, तर 100ला किती? मग आपण गुणिले डिरेक्टली 100 करतोय मगाच्या प्रमाणे एक्स न लिहिता. चला कॅन्सल करतोय, 0 0 गेले, 9 चोक 36 आणि 4 गुणिले 100 म्हणजे झाले 400. मग हे 400 उत्तर आलं. चला आता बघा, आपण एक वेगळा प्रकार बघतो याच्यामध्ये, कमिशन. काय असतं कमिशन? थोडं वाचून घेऊयात म्हणजे आपल्याला अजून डीपली कळेल आणि मग आपण त्याच्याशी रिलेटेड उदाहरण घेऊयात. व्यक्तीवर आपला माल विकण्याची जबाबदारी सोपवली जाते. उदाहरणार्थ पुस्तके असतील, कापड असेल, साबण असेल. ओके, या सेवेबद्दल त्या व्यक्तीस काहीतरी मोबदला दिला तर त्याला कमिशन म्हणतात. इथे एक मी खास करून उल्लेख करेन की जमीन वगैरे असते बघा, जमीन भूखंड असेल, ओके, घरं असतील म्हणजे फ्लॅट वगैरे असतील, तर या गोष्टींची विक्री सध्या जास्त चालू आहे. आणि मग तिथे जो मध्यस्थ असतो त्याला आपण दलाल म्हणतोय आणि या शब्दाऐवजी एक कमिशन एजंट म्हणूयात. ओके, आता त्या दलाल असेल किंवा त्याला अडत्या म्हणतात. ओके, दलाल किंवा अडत्या कोणाला म्हणतात? तर शेतमालाची विक्री, मग तो अडत्या आला आणि त्याला जे कमिशन मिळतं त्याला दलाली किंवा अडत म्हणतात. ओके, दलाली किंवा अडत. तर बघूयात आपण आता त्याच्याशी संबंधित काही उदाहरण. एका दलालामार्फत श्रीपतीने 2,50,000 रुपये किमतीचा भूखंड सदाशिवला विकला. दलालाने दोघांकडून प्रत्येकी 2% दलाली घेतली, प्रत्येकी 2% म्हणजे श्रीपती कडून पण आणि सदाशिवकडून. श्रीपतीकडून सदाशिवला भूखंड विकलेला आहे आणि तो आहे कितीचा? 2,50,000चा. त्याच्यावर दलाली किती? एका बाजूने 2%, मग 2% याप्रमाणे जसं आपण सुरुवातीला शेकडेवारी काढली त्याच पद्धतीने. मग आपण इथे 2 0 2 0 गेले, राहिलं किती? 2500 गुणिले 2 ते झाले 5000 झाले. ओके, पण ही झाली एका बाजूची दलाली, प्रत्येकी 2%, 2%च्या हिशोबात 5000, तर 4% म्हणजे 2% श्रीपतीकडून आणि प्लस 2% सदाशिवकडून, म्हणजे ते झाले 4%. मग 4%च्या हिशोबात किती होतील? 5,000चे डबल 10,000 रुपये होतील. ओके, बघा सिंपल आहे. आता हे एक उदाहरण कसलं झालं, भूखंड म्हणजे जमिनीचं. आता सुखदेवने अडत्यामार्फत 10 क्विंटल गहू प्रति क्विंटल 4050 रुपये. ओके, मग 10 क्विंटलचे किती होणार? 40,500 रुपये. त्याला गुणलं, या दराने विकला. त्याने अडत्याला 1% दराने अडत दिली, 1%. मग कोणाचे 1%? तर 40,500चे 1%. ओके, मग ते 1% किती येत आहे बघा, 2 0 गेले, 2 0 गेले, फक्तशे 405 रुपये येत आहेत. आणि विचारले काय, तर गहू विकून सुखदेवला किती रक्कम मिळाली ते काढा. मग गहू विकून हे होत आहेत किती? 40,500. आणि या 40,500 मधून 405 वजा केले तर किती येतात? 40,095 रुपये. मेनली ना हा जो शेवट काय विचारले त्याच्याकडे लक्ष द्या. ओके, तुम्हाला ते अगदी सोपं जाईल. चला पुन्हा तसंच एक उदाहरण आहे. शामरावांनी 3,50,000 रुपये किमतीचा भूखंड दलालामार्फत विकत घेतला. ओके, या व्यवहारात दलाली शेकडा 3 रुपये ठरली, तर दलाला किती दलाली दिली? इथे काय उल्लेख आहे का एकाचा दोघांचा वगैरे असं? तर तसं काहीच उल्लेख नाही. मग आपण फक्त 3% दराने दलाली काढूयात. मग 3,50,000 रुपये त्याची किती काढायची तर आपल्याला शेकडा 3 म्हणजे 3 भागिले 100. इथे काय करायचं, थेट 2 0 गेले 2 0 आणि 3500 गुणिले 3, 3500 गुणिले 3. मग आपण 35 त्रिक केलं तर किती येतं रे? 105 येतात आणि त्याच्यावर 2 0 ठेवले म्हणजे 10,500. मग 10,500 पर्याय क्रमांक 1. ओके, अगदी सोपं आहे. 2020-21ला विचारलं, दरवर्षी एक एक उदाहरण विचारलंच जातं. पुन्हा आलं बघा शेतकऱ्याचं उदाहरण. एका शेतकऱ्याने 25,000 किमतीचा माल अडत्यामार्फत विकला, त्याला 3% अडत द्यावी लागली. सेम, तर त्या शेतकऱ्याच्या हातात किती रुपये रक्कम मिळेल? मगाशी म्हटलं वाचून घ्या. शेवटी काय विचारले, किती टक्के रक्कम मिळेल, नुसतं अडत नाही विचारली तर किती टक्के रक्कम. मग आता बघा 25,000चे पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागतील, 3% काढावे लागतील. मग हे 3% काढत असताना काय झालं, 0 2 0 गेले. मग 250 गुणिले 3 किती येणार? तर 250 त्रिक 750 रुपये आले. ओके, पण मग आता ते काय करावं लागतील? 25,000मधून 750 वजा करावे लागतील. मग आपण जर 25,000मधून 750 जर वजा केले तर आपल्याला काय मिळेल रे? साहजिकच आहे 24,250 रुपये मिळणार आहे. काही गोष्टी पटकन आपल्या आता माइंडमध्ये आल्या पाहिजेत. ओके, चला अजून उदाहरण आहे 22-23ला विचारलेलं. एका दलालामार्फत सतीशने 24,50,000 रुपये किमतीचा फ्लॅट प्रशांतला विकला. पण कोणाच्या मार्फत? दलालामध्ये. दलालाने दोघांकडून 98,000 घेतले, तर दलालीचा शेकडा दर किती? आता 98,000 दोघांकडून घेतले. ओके, मग एकाकडून घेतले असते तर किती झाले असते? 98,000चे 49,000 झाले असते. ओके, मग आपण पहिल्यांदा काय करूयात, दलालीचा शेकडा दर काढण्यासाठी आपल्याला कोणाचं तरी एकाचच पाहिजे, म्हणून 49,000 दलाली घेतली. कोणाला 49,000 दलाली घेतली? तर बघा 24,50,000ला किती? 49,000 दलाली, तर 100ला किती टक्के? काय करूयात, 0 0 घालूयात, 2 0 गेले, 2 0 गेले, 2 0 गेले, 2 0 गेले, 490 आणि 245. थोडं निरीक्षण केलं तर लगेच लक्षात येतं, 490 भागिले 245 म्हणजेच इथे उत्तर 2 येतं. मग 2% हा काय झाला, तुमचे शेकडा दलाली झाली. ओके, तुम्हाला वाटलं तर इथे 0 आणि 5 आहे तर त्याने भाग देऊन बघा, पण ही सवय होत जाईल तसं तुम्हाला देखील डिरेक्टली उत्तरं मिळत जातील. पुढे जातोय रिबेट. जसं आता बघा सूट कमिशन आहे, कमिशन त्याप्रमाणेच रिबेट आहे. आता रिबेटवर उदाहरण नाही विचारलं, पण आपण त्याची थोडीशी एक तयारी करून घेऊयात. आयकर भरणाऱ्या ज्या व्यक्तीचे उत्पन्न ठराविक मर्यादेपर्यंत असते त्याला आयकरात सूट मिळते आणि या सूटलाही रिबेट म्हणतात. व्यक्तीचे उत्पन्न ठराविक मर्यादेपर्यंत असते आणि आयकरात सूट मिळते त्याला रिबेट म्हणतात. ओके, आणि रिबेट म्हणजेच काय आले, सूटच आलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना हे प्रकरण समजलं असेल, ताबडतोब प्रॅक्टिसला सुरुवात करा आणि डेफिनेटली टेस्ट देखील आपण देऊयात.